हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझं एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे, मी जे राळं असतं, राळं राळ्याच्या पुऱ्या बनवणार आहे, जे की आपण जे खेड्याकडचे असेल किंवा त्या पौर्णिमेला बनव बनवतात, माही पौर्णिमेला बनवतात. तर आमच्याकडं ते बनवतात, आमच्याकडं कोणाकोणाकडे बनवतात नक्की कमेंट्स करून सांगा. आणि त्या राळ्याच्या सारणाच्या पुऱ्या मी बनवणार आहे. तर ते का कशा बनवणार आहे, काय काय वस्तू लागते, तर ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे आज. तर चला दाखवते तुम्हाला काय काय वस्तू लागतात आणि कशा बनवायच्या. इथं मी गूळ घेतलेला आहे, गुळाच्या बनवायच्या आपल्याला. तर इथं मी गूळ घेतलेला आहे. तर एवढी वाटी मी पीठ घेतलेलं आहे. याच्यात थोडंसं पीठ जास्त आहे, म्हणजे राळ्याचं जे पीठ बनवलं आहे, राळे स्वच्छ धुवायचे आहेत, सुकवायचे आहेत उन्हामध्ये. आणि त्याला उन्हामध्ये म्हणजे अगदी कडक उन्हामध्ये नाही, थोडेसे असे हे करायचे. नंतरला ते मी कसं हे पीठ गावावरून बनवून आणलेलं आहे, तुम्ही मिक्सरला वगैरे सुद्धा बनवू शकता. तर इथं पाहू शकता हे पीठ आहे, हे पीठ मी घेतलेलं आहे. पाहू शकता असं असं छान पीठ बनवलेलं आहे, हे पाहू शकता असं. तर तुम्ही चक्कीमधून सुद्धा दळून आणू शकता किंवा कसं तुम्हाला जमेल तसं. तर मी हे जे आहे हे दळून आणलेलं आहे, राळे स्वच्छ धुवून वगैरे छान असं केलेलं आहे. तर हे दळून आणलेलं आहे मी. तर तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. तर हे मी आता एक वाटीच्या वर थोडेसे घेतलेलं आहे. तर कोणाला जसं गोड कमी गोड किंवा जास्त गोड आवडत असेल तसं गोड तुम्ही टाका. तर हा जो आहे मी एक वाटीला आणि थोडासा वरती आहे, ह्या वाटीचा प्रमाण घेतलेला आहे मी या पिठाला. तर ही एक वाटी आणि वरती अर्धी म्हणजे दीड वाटी पीठ घेतलेलं आहे मी. तर याला गूळ घेतलेला आहे एक वाटी आणि थोडासा वर घेतलेला आहे. तर आता आपण याला ना एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे गुळाला आणि याच्यामध्ये दोन ते तीन चमचे फक्त पाणी टाकायचं आहे आणि त्यात फक्त गूळ आपला वितळून घ्यायचा आहे, पाक बनवायचा नाही. तर चला बनवूया आपण आता. तर आता इथं मी कढई घेतली छोटी, त्याच्यात ते दोन ते तीन चमचे फक्त पाणी टाकले, जास्त पाणी नाही टाकायचं. आता आपल्याला याच्यामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आहे. जो गुळ आहे आता पाहू शकता तुम्ही, थोडा लगेच वितळतो. तर ह्याला आहे ना असं हलवत राहायचं सारखं, जेणेकरून गूळ वितळण्यासाठी मदत होते लवकर पटकन आणि पाक वगैरे बनवायचा नाही आपल्याला, त्याच्यामुळे ह्याला सारखं सतत असं हलवत राहायचंय, जेणेकरून लवकर गूळ आपला होईल आणि खाली चिपकणार नाही. तर आता इथे जे आपण पीठ घेतलेलं आहे त्याच्यात पण थोडंसं ना गोड पदार्थ मला त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आपण पिठामध्ये तर टाकणारच आहोत. तर याच्यामध्ये आता मीठ टाकलंय आणि याच्यात ना बाइंडिंग येण्यासाठी मी काय करणार आहे, काही लोक तांदळाचं पीठ वगैरे टाकतात, तर मी नाही टाकणार आहे, कारण का मी दळलेलं आहे, त्याच्यामुळे माझं चिकट होऊन जाईल, त्याच्यामुळे मी काही टाकणार नाही तांदळाचं पीठ वगैरे. तर आता याच्यात आपण छान असं मिक्स करू.
ते पाहू शकता, हे असं हलवून घ्यायचं सारखं सारखं. बघा आपला गूळ वितळलाय, पाणी व्हायला लागलं असं. हे असं सतत हलवायचं म्हणजे पटकन होऊन जाईल. आणि हा गरम गरम नाही ओतायचा, त्याच्यामध्ये एकदम पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाल्याच्या नंतरला आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे फक्त पूर्ण गूळ फक्त वितळून घ्यायचं आपल्याला, त्याच्यामुळे आपण गरम करतोय. गरम गरम पिठामध्ये नाही टाकायचं. पाच ते दहा मिनिटं लागतात गूळ वितळण्यासाठी. तुम्ही हा गूळ असा हाताने सुद्धा किसलेला असेल तर हाताने सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये असं थंड पाण्यात मिक्स करून टाकू शकता. पण कधी कधी त्याला त्याच्यामध्ये कधी कधी हे राहतात, खडे वगैरे राहतात गुळाचे, म्हणून आपलं असं करून घ्यायचं, हे लवकर होऊन जातं. तर आता ह्याच पिठामध्ये म्हणजे आपण हे राळ्याचं पीठ आहे, नाही तर म्हणसान सारणाला जे कवर करायचं त्याला मैदा लागतो, हे याचं पीठ आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेतलं आहे. तर ह्याच्यात आपण टाकणार आहे सुंठ पावडर टाकणार आहे, वेलची पावडर सुंठ पावडर एकत्र टाकली मी. मिक्स करून घ्यायची छान सगळीकडे असे, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आणि आपल्या इथं बघू शकता पाक झालेला आहे, म्हणजे त्याचं पूर्ण हे झालेलं आहे. तर आपल्याला आपल्या याच्यामध्ये पूर्ण थंड होऊन द्यायचं, पूर्ण म्हणजे पूर्ण. पाहू शकता हे पूर्ण गुळ असा वितळला गेलाय. आता ह्या गाळून घ्यायचा आहे आपल्याला, डायरेक्ट नाही टाकायचं, पण अजून हा गरम आहे त्याच्यामुळे आपण थंड होण्याची थोडंसं एक पाच ते दहा मिनिटं तोपर्यंत आपण त्याचं कणिक मळून घेऊया, त्याला तोपर्यंत थंड होऊन जाईल. तर आता इथं मी एक वाटी जे आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर आपल्याला अजून थोडंसं लागेल. तर मी अजून थोडंसं अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे, मी दीड वाटी पीठ घेतलंय. आता याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ, तर याच्यात आता आपल्याला थोडंसं जसं आपण याच्यात पीठ मीठ टाकतो चपातीच्या याच्यात तसंच मीठ टाकायचं आहे थोडंसं. आणि थोडंसं हे येण्यासाठी आपल्याला मोहन टाकायचं आहे, म्हणून थोडंसं मी दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे इथं. तर आता हे आपल्याला गरम गरम ना दोन चमचे ना तेल गरम करायचं आहे आणि ते गरम गरमच तेल याच्यावर टाकायचं आहे. नंतरला ते पाहू शकता इथं दोन चमचे तेल घेतले, चांगली उकळी येऊन द्यायची तेलाला, कडकडीत बनवायचे आणि मग गरम गरमच त्याच्यावर टाकायचं. फक्त हलवताना हात घालायचा नाहीये, नाही तर हाताला चटका बसेल. तर आता इथं पीठ आहे, तर आपल्याला हे याच्यावरती असं गरम गरमच टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पुरी जी आहे ना छान खुसखुशीत आणि त्याला ना बघ म्हणजे असे फुगते छान आणि कडक वगैरे होत नाही. तर याला आता आपल्याला काय करायचं आहे, हाताने नाही चमच्याने हलवायचं आहे, कारण का तेल गरम आहे. तर आता हे जे पीठ आहे बघा, आपण तेल टाकलं होतं ते आता हाताने चांगलं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल जे सगळ्या पिठाला लागलं पाहिजे आपल्या. छान असं चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा मळाय मळायचं, जेणेकरून आपल्याला त्यांना अर्धा तास तरी ना पीठ छान असं भिजून ठेवायचं आहे, लगेच नाही करायचं. तुम्हाला जर लगेच करायचं असेल तर मग चांगलं असं पीठ एकदम आपण जसं चपातीला बनवतो तसंच पीठ हे करा. पण मला लगेच नाही बनवायची, म्हणून मग मी काय करणार आहे, ते दहा ते पंधरा मिनटं तरी पीठ मी भिजत ठेवणार आहे, म्हणजे मळून असं झाकून ठेवायचं आपल्याला. त्यासाठी मग आपण थोडंसं घट्टसरच म्हणणार आहोत. तर आता पाहू शकता छान असं आपला गोळा होतोय, असं तेल हे करायचं असं. तर आपल्याला आता थोडं थोडं करून ना पाणी टाकून घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये. तर आता इथं पाहू शकता तुम्ही छान असा आपल्या पिठाचा गोळा मस्त मळून झालेला आहे, छान पाहू शकता एकदम असं घट्टसर असं मळायचं. तर मला लगेच नाही बनवायचे. तर आता वाजलेले आहे दुपारचे तीन वाजलेले आहेत, तर तीन साडेतीन झालेले आहे. तर मी आता हे फक्त पीठ मळून ठेवलंय. आता मी हे जे बनवणार आहे मी एक दोन तासानंतर बनवणार आहे, मुलीला शाळेतून आणल्यावरती बनवणार आहे.
पाच वाजता बनवणार आहे, म्हणून मी अगदी घट्ट मळलं आहे, कारण तो भिजला ना तो सैलसर होतो, म्हणून मी असं घट्ट मळून ठेवला. आता ह्याला छान असं ओला कपडा असा टाकून ठेवायचा याच्यावरती आणि झाकणाने झाकून ठेवायचं, जेणेकरून आपलं पीठ जे आहे त्याला असं चिरा पडला जाणार नाही, चिरा नाही पडणार. म्हणून मग असं हे करायचं आहे, त्याच्यावरती ओला कपडा हे करायचा आणि ठेवून द्यायचं. तर आपण आता सारण बनवून घेऊया. इथं जे आहे पीठ, आपण हे जे सारण आहे म्हणजे राळ्याचं जे पीठ आहे त्याच्यात आपण तुम्ही पाहिलं थोडंसं आपण वेलची पूड आणि हे टाकलेलं आहे, सुंठ पावडर टाकलेले आहे. तर आता याच्यात हे मिक्स करून घ्यायचं छान. हे मिक्स झाले आता आपलं. आता याच्यामध्ये आपण जो गुळाचा पाक बनवला होता, पाक नाही म्हणायचं याला, तर हे गुळाचं पाणी बनवलेलं आहे ना, तर हे पाणी आता आपल्याला याच्यात पाहू शकता असं बनवायचं एकदम पातळ. तर असंच नाही टाकायचं आपल्याला, तर आपल्याला याला टाकायचं आहे गाळून, कारण गाळून का टाकायचं, कारण का गुळामध्ये काही ना काहीतरी कचरा वगैरे असतो, म्हणून आपल्याला गाळून टाकायचं आहे. तर आता इथं जे आहे मी गुळाचं जे पाणी आहे ते छान असं बघा गाळून घेतलेलं आहे. तर आता याला थोडं थोडं करून आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे, पातळ नाही बनवायचं आपल्याला, घट्टसर असं मळून घ्यायचं. तर हे थंड आहे, तर आपण आता याला हातानेच करून घेऊया. वेलची आणि याने ना त्याचा वास पण खूप छान येतो आणि हे पण होतं. तर सारण आपल्याला बघा असं बनवायचं आहे, असं असं अगदी घट्ट, आधी पातळ पण नाही अगदी घट्ट पण नाही. तर आता इथे थोडं राहिलंय, म्हणजे थोडं थोडं टाकूनच पाणी हे करायचं, नाही तर एकदम पातळ होईल. तर पातळ झालं ना मग पुऱ्या असं छान नाही येत, म्हणजे चिकटतात मग खाली पोळपाटाला वगैरे आणि चिकट चिकट होतात. तर बघा एवढं आपलं हे जे आहे एकदम मापात झालेलं आहे, आपल्याला आता गुळाची गरज नाही पडणार. तर पाहू शकता एकदम परफेक्ट झालेलं आहे आपलं सारण. असं वाटलंच तर साधं पाणी नाही वापरायचं, गुळाचं पाणी वापरायचं तुम्हाला परत जर वाटलं तुम्हाला एकदम सुक्कं वाटतंय तरच, अन्यथा नाही वापरायचं. आणि असंच बनवायचं सारण, अगदी पातळ वगैरे नाही बनवायचं, नाहीतर मग पातळ बनवलं तर आपण जसं पुरण कसं जास्त पातळ झालं तर ते आपली पोळी व्यवस्थित येत नाही, तसंच होतं याचं सुद्धा. तर पाहू शकता आपलं सारण एकदम परफेक्ट झालेलं आहे बघा. असं सारण बनवायला लागतं, असं असं सारण झालं ना तर ते छान होतं, एकदम परफेक्ट झालेलं आहे आपलं सारण. एकदम छान असं एकजीव असं मळून घ्यायचंय, जेणेकरून सगळीकडे गुळाचा त्याला हे झालं पाहिजे आणि खा हे झालं पाहिजे. ह्या पुऱ्या ज्या आहे ना खायला खूप छान लागतात. मला तर मला आणि माझ्या मुलीला ह्या राळ्याच्या पुऱ्या खूप आवडतात. माही पौर्णिमेला आम्हाला ॲक्च्युली गावावरूनच येतात. मी ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या मी फर्स्ट टाईम बनवते, आता बघूया कशा होतात त्या. आणि तुम्हाला जर रेसिपी म्हणजे आवडल्यास तर मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघू शकता आपण मळून मळून पीठ एकदम छान असं सारण झाले आपलं एकदम मस्त. बघा असंच पाहिजे सारण आपल्याला, कारण का पातळ वगैरे नाही बनवायचं आपल्याला, नाही तर आपण सगळं हे होऊ शकतं. तर ह्याला आता काय करायचं आपल्याला, एका भांड्यामध्ये दोन तीन तासासाठी छान असं भिजत ठेवायचे. सारण भिजल्याशिवाय आपल्या पुऱ्या ज्या आहेत छान येत नाही आणि मऊसूत होत नाही आणि त्याला पापड वगैरे मग हे होत नाही, मऊ वगैरे होत नाही आणि कडक होतात पुऱ्या. तर पाहू शकता तर ह्याला आता छान असं गोळा बनवायचा याचा आणि असं झाकून गोळा म्हणजे असं हे करून गोळा करून ठेवायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं दोन तीन तासासाठी छान असं, म्हणजे मग ते छान फुगतं. तर आता तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये आपलं आहे सारण, पाहू शकता मी मस्त छान ठेवले आणि याच्यामध्ये जे आहे पीठ. तर आता हे दोन्ही सुद्धा आहे ना आपल्याला छान असं एक बंद ह्याच्यात ठेवायचं. तर आता ह्याला याच्यावरतीच ठेवणार आहे, कारण का पिठावरतीच ठेवणार याला थोडंसं.
म्हणजे मग ते एकदम बंद राहील, डबल झाकायची गरज नाही पडणार. तर हे पॅक बंद झाकण आहे. तर आता ह्याच्यावरती आपण हे बाजूला ठेवून देऊया एक तीन तासासाठी. तर आता पाहू शकता तुम्ही हे जे पीठ होतं दुपारी आपण मळलेलं गव्हाचं पीठ जे सारण्यासाठी कवर बनवायचं ते पाहू शकता. मी आता परत एकदा छान असं त्याला असं ना दोन तीन वेळा चांगलं असं मळून घेतलं, सॉफ्ट बनवले, कारण का दुपारी थोडंसं घट्टसर होतं. हे पाहू शकता आता असं असंच बनवायचं. तर हे मळून झाले आणि इथं पाहू शकता हे सारण आहे, हे सुद्धा सारण छान फुगले. तर आपल्याला आता याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्यात. तर आता आपण अशा छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घ्यायच्यात अशा, आणि मग त्याची अशी पाळी बनवायची आहे आणि त्याच्यात हे सारण भरायचं आपल्याला. जसं आपण पुरणपोळी बनवतो तसंच बनवायचं. त्याची सुद्धा अशी सा पोळी हे करायची आणि त्याच्यात सारण भरून घ्यायचं आणि छान असं घट्ट दाबत दाबत साईडने हाताने प्रेस करत हे असं असं खाली दाबत दाबत न्यायचं आणि हा क कोपरा जो आहे हे असं वरती पीठ काढायचं. असं जसं पोळी बनवतो तसंच करून घ्यायचं. राहिलेला पोत काढून घ्यायचं. तर हे असं बंद करायचं, असे बनवायचे. हे थोडे मोठे झाले, म्हणजे छोट्या पण खूप बनवू शकतो आपण. तर आपण आता सगळं बनवून घेऊ पटापट. तर आता पाहू शकता माझे सगळे गो म्हणजे जे गोळ्या हे आहेत उंडे बनवून झालेत सगळे. आता हा जो आहे लाटचा राहिलेला आहे. तर कसं एकदम बनवून ठेवलं ना असं तर पटापट लाटायला पण जमतात आणि मग गॅस पण व्हायला जात नाही. तर इथं पाहू शकता तुम्ही आपलं तेल पण गरम करायला ठेवले मी, तेल गरम करायला ठेवले. तर आता इथं मी पहिल्यांदा आता लाटून घेते. तर पाहू शकता अशा पुऱ्या लाटून घ्यायच्यात. त्या पुऱ्या ज्या आहेत तेवढ्या असतातच, तर एवढ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आता सगळ्या. तर तेल गरम झाले, पाहूया आपण तेल किती गरम झाले आणि पुरी तळून घेऊया. तर तेल बऱ्यापैकी आपलं गरम झालेलं आहे. तर आता पाहू शकता आपली पुरी कशी टम्म फुगलेली आहे, हे पाहू शकता. मला मी दाखवते आता पुऱ्या माझ्या कशा झाल्या. तर ही पहिली पुरी आहे माझी, तर ती थोडीशी फुटलेली आहे. बाकीच्या पुऱ्या पाहू शकता तुम्ही किती छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत, मस्त एकदम, आणि खायला पण मस्त वाटतात. हे बघा एकदम सॉफ्ट झालेले आहे, कडक अजिबात झाले नाही. आणि हे बघा त्याचं जे हे आहे लेअर आहे किती छान वाटते बघा खायला, तर नंबर पुरी लागणार आहे बघा. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा.